लय शाणा होतोय तू थांब जरा.
तर शाना आहे अय.
अरे पैसे द्यायचे नाही चमडे काढले चमडे काढलेले पैसे दे.
तसं असतं व्हय. कोण म्हणलं कोण जय भीम जय शिवराय मित्रांनो तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये तर मी सध्या आलोय पिलीवच्या यात्रेमध्ये आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही कमेंट करून सांगा तर व्हिडिओ संपूर्ण बघा थांबा.
चमडे फोटो काढा माझा काढा फोटो काढा व्हिडिओ शूटिंग काढा व्हिडिओ शूटिंग काढा माझी अरे पैसे द्यायचे नाही चमडे काढले काय लावतो जवळ असं असा करतोय चमडे काढलेले पैसे दे.
मी काय करणार काय कशासाठी कशासाठी व्हिडिओ शूटिंग तसं असतं व्हय चमड्याचं वेगळं आणि त्याचं वेगळं कुठनं आला नाही नाही कुठनं आला कोण म्हणलं कोण म्हणलं आधी ठरलं होतं का तिथं
चमडे काढलेले पैसे दे. हा हा ठरलंय ऐकून घ्या ऐकून
ऐकाय नाही मटण उचलाय कशाला येतोय इथं?
अहो तुम्ही आडवा कसं बोलताय
लय शाणा होतोय तू थांब जरा.
तर शाना आहे अय.
थांब जरा. उलट शूटिंग काय करते हा?
अरे का बरं मी छोरा मेला नाही काय अरे नाही तर
मी एक युट्यूबर आहे भैया मी एक युट्यूबर आहे
कमिटी जास्त एवढं काय तुम्ही सौ रुपयांच्या चमडा लेता उन्हाने ते चालवू
हा
त्याला किती असं मागतोय मी शंभर रुपये चमडे काढलेले मागतोय ना
देत
ते ठीक आहे की पण तुम्ही तिथं काय सांगितलं होतं काय सांगितलं होतं हा
देतच नाही म्हणलं तुम्ही त्यांना विचारा तुम्ही त्यांना विचारा
इकडे या तुम्ही ऐकून घ्या अहो ऐकून घ्या की तर आयला आपण मारा दोन चापड मारा गळा लावायला दोनशे रुपये
हा, ते मटण उचलाय येतोय हा बोला बोला ऐक
गळा लावून येत आहे दोनशे
हा
फक्त गळा लावा आणि कातडा काढायला दोनशे अहो ऐकून घ्या
तिथं काय सांगितलं होतं तिथं सांगितलं होतं आम्हाला की सोडवाय दोनशे रुपये आणि काटाय दोनशे रुपये मग तुम्ही तिथं फिक्स मध्ये सांगा ना तुम्ही
हा अहो अहो, त्यांचा आणि आमचा संबंध नाही हो आमचा आणि त्यांचा संबंध नाही
हा मग कुणा संबंध आहे?
ती फक्त गळा लावण्यासाठी आहे
मग ही ही जे तुमचं कशासाठी आहे सगळं चाललेलं आ, तिकडे येऊन काय करू मी
या एक मिनिट या आयला मी एक मिनिट या की तुमची शंका दूर करणार आहे का नाही तुम्ही?
नाही नाही शंकाही काय नाही दोनशे हितलं कट करायचं फक्त देऊ शकतो आम्ही.
अहो ऐकून घ्या चला का नाही तुम्ही ये तुमचं तुमचंच खरं आयला मी काय म्हणतो रुपये देऊ नका तुम्ही अहो मी काय म्हणतो ऐकून घ्या तुम्ही फक्त तिथपर्यंत चला इथं त्या
नाही नाही तसं नाही हो का दोनशे रुपये फक्त अहो, हो की पण तिथं सांगितले हा कुठपर्यंत त्यांना काय विचारायचं त्यांनी सांगितले चमडं फक्त हे करायचं आहे.
अहो या चला का नाही तुम्ही
शेठ मी मुद्दाम आडव्यात येत नाही आडव्यात येत नाही तिथं सांगितलंय हात खाली हात खाली हात खाली फक्त तसलं हात हातवारे करू नका
अहो मग तुम्ही तिथं चला म्हणतो ऐकून तर घ्या की
जाऊ द्या
काय?
अहो ऐकून घ्या चला का नाही तुम्ही
हात खाली.
मला सांगा तेवढं.
अहो ऐकून घ्या चला का नाही तुम्ही तिथपर्यंत तुम्ही रुपये देऊ ना
बरं सगळं किती द्यायचं तेवढं सांगा फायनल ते आधी सगळ्या गोष्टी क्लिअर करत जावा हा ते आमच्या चमड्याचं
नाही का तरी घेते अहो त्यांना विचार तुम्ही तिथं पण यायला तयार नाही तिथं पण यायला तुम्ही तयार नाही.
अहो मग तिथं विचारलंय पहिल्यांदा ती काय म्हणली
अहो अजून एक आलं तर एक मिनिट अजून आलं तर काय आहे
ऐक ए दोनशे रुपये गळा लावायचा इथं आणि शंभर रुपये चमडे काढायचे इथं. मी ह्यांना चमडे काढायचे पैसे मग ही सरळ म्हणतोय कशासाठी द्यायचे?
अय भया अय
तू त्यांचं दोनशे दिलं ना शंभर रुपये फक्त मागतोय पण तू जवळ जा मी आखरी खाण्यात नाही का
भया व्यवस्थित हळू हळू घ्या भया काय मी आरोतुर करत नाही एवढं लक्षात ठेवा काय आरोतुर मी अजून पण करत नाही एवढं लक्षात ठेवा त्यांच्याकडनं घ्या चाल मी piliv मध्ये तू दररोज असतो piliv मध्ये
देऊ नका तुम्ही पैसे हे मी ह्यांच्याकडनं पैसे घेतो मी ह्यांच्याकडनं घेतो पैसे लबाडी होत्या मामा
अहो नाना मी काय म्हणतो ऐकून घ्या तुम्ही
हा तीच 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 बोलण्यास जरा थोडं हे ठेवा.
तुम्ही तिथपर्यंत चला तुम्हाला म्हणतो तर काय काय?